नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर मराठी मार्केट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. प्रामुख्याने मला एक बाब आपल्याला या ठिकाणी अशी सांगायची आहे की ऑप्शन ट्रेडिंग हा खूप पैसा मिळवून देणारा भाग जरी असला तरी याच्यातले बारकावे, याच्यातली शिस्त आणि याच्यातली डिसिप्लिन ज्याला आपण म्हणतो आणि अभ्यास हा झाल्याशिवाय यामध्ये कोणीही उडी मारू नये. म्हणजे ज्याला पोहता येतं त्यांनीच पाण्यात उडी मारावी, अन्यथा पोहता न येता पाण्यात उडी मारल्यावर काय होऊ शकतं हे तुम्हाला सांगण्याएवढे तुम्ही सुज्ञ आहात. त्यामुळे पहिली गोष्ट आपल्याला ऑप्शन ट्रेडिंगसाठी बेसिक नॉलेज, त्यानंतर ॲडव्हान्स नॉलेज आणि त्याच्यानंतर मग ॲडव्हान्सच्या पुढचा टप्पा म्हणजे सुपर ॲडव्हान्स अशा प्रकारचं नॉलेज जेव्हापर्यंत आपल्याला मिळत नाही. आता तुम्हाला एक सांगू का, तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग करायचं आणि पैसा घालवायचा त्यापेक्षा तुम्ही कोर्स करण्याला पैसे घालवा, म्हणजे थोडा खर्च करायला शिका. मी असं बघतो आठ दोन दहा लाख पाच लाख चार लाख असे लॉसेस मला आमच्या काही सबस्क्रायबर्सनी पाठवले. मग एवढे लाखात लॉस करण्यापेक्षा थोडे हजारात काही रुपये खर्च जर तुम्ही केले आणि तुम्ही जर प्रॉपर शिकून घेतलं तर मग मला असं वाटतं की नंतर ऑप्शन ट्रेडिंग केल्यावर तुमचे लॉसेस होणार नाहीत आणि तुम्हाला जे फी म्हणून हजारो रुपये तुम्ही खर्च केलेले असतील ती लगेचच रिटर्न येणार आहे. लगेचच म्हणजे दोन महिन्यात ती वसूल होईल असं मला वाटतं. आणि दोन ते तीन महिन्यात तुम्ही जोपर्यंत तुमचे कोर्सेस पूर्ण होते तोपर्यंत तुमची फी ही रिसीव्ह झालेली असेल. म्हणजे आता आपण कोर्स सुरू करतो तो पहिला जुलैमध्ये, जुलैचे चार रविवार आपण बेसिक घेणार आहोत. त्यानंतर ऑगस्टमधले चार रविवार आपण थोडा ॲडव्हान्स ऑप्शन ट्रेडिंगचे कोर्सेस बघणार आहोत आणि सप्टेंबरचे चार रविवार हे आपण थोडं ॲडव्हान्सचाच पुढचा भाग सुपर ॲडव्हान्स म्हणू आपण त्याला बघणार आहोत. आणि असे एकूण बारा रविवार आपले कोर्सचे असणार आहेत. जर आपण या कोर्सला जॉईन होऊ शकला नाही तर आपल्याला याचा व्हिडिओ यूट्यूबला येणार आहे, तोही आपल्याला फ्रीमध्ये उपलब्ध होईल. परंतु तुम्ही एक लक्षात घ्या, व्हिडिओ बघून तुम्हाला किती कळेल मला माहीत नाही, परंतु तुम्ही माझ्या संपर्कात राहिलात आणि जर हे कोर्स केले तर तुम्हाला फायदा राहील. तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो की मी पहिला जो कोर्स तुमचा आहे म्हणजे कुठला की जो जुलैमध्ये आता सुरू होणार आहे पहिल्या रविवारी, तो कोर्स फ्री असणार आहे. म्हणजे तुम्हाला कुठलाही एक रुपया भरायचा नाही आहे. मात्र तो कोर्स केल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की मला नाही सर ॲडव्हान्स पण करायचा आहे, तर मग ॲडव्हान्सला मात्र तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपये ही नॉर्मल फी भरायची आहे.
आणि नंतर मग नऊशे नव्याण्णवचा तुम्ही चार रविवारचा कोर्स केल्यानंतर पुन्हा तुम्हाला एक हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे दोन हजार रुपयाचा एक कोर्स सुपर ॲडव्हान्सचा करायचा आहे. हे तीन कोर्स तुमचे एकदा कंप्लीट झाले की मग तुम्ही माझ्या मार्गदर्शनाखाली ऑप्शन ट्रेडिंग करायचं आहे. तुमचं अकाउंट हँडलिंगसुद्धा मी करेल. म्हणजे तुम्हाला आता माझ्याकडचे काही मी या कोर्समध्ये उदाहरण देईल का मी जेव्हा आता नव्याने काही अकाउंट हँडलिंग सुरू केलेत आणि पहिल्या महिन्यापासूनच त्यांचं प्रॉफिटेबल मंथ सुरू झालेले आहे. तर ज्याला असं वाटतं की सर माझ्याकडे पैसे फार नाही आहेत कोर्सला, तर तुम्ही अजिबात काळजी करायची नाही. मात्र माझ्या थ्रू तुम्हाला अँजल वनचं अकाउंट काढावं लागेल आणि त्यानंतर म्हणजे अँजल वनच का, तर मी ते वापरतो आणि मला ते वापरणं सवयीचं आहे, त्यामुळे मी तुम्हाला त्याची विनंती करेल. जर तुमच्याकडे तुमच्या स्वतःच्या बेसवर तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग करायचं असेल तर तुम्ही कुठलंही ॲप वापरू शकता, त्या संदर्भात माझा कुठलाही आग्रह नसेल. परंतु अकाउंट हँडलिंग करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर मात्र मी फक्त अँजल वनमध्येच ते करतो, कारण मला ते सवयीचं आहे. दुसरी गोष्ट, अकाउंट हँडलिंग जर तुम्हाला असं वाटत असेल की सर माझ्याकडे एवढी फी नाही आहे, तर मग तुम्हाला एक काम करावं लागेल. वीस हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये अँजल वनच्या आणायचे. अँजल वन माझ्या लिंकवरून तुम्ही ओपन करायचं आणि त्याच्यामध्ये वीस हजार रुपये टाकायचे आणि ते वीस हजार रुपये मी अकाउंट हँडलिंगमधून तुम्हाला प्रॉफिट, त्यामधून तुम्हाला प्रॉफिट मिळेल आणि ते मिळणारे प्रॉफिट तुम्हाला पन्नास टक्के हे आपल्या फीकडे कन्वर्ट करायचे. ज्या दिवशी तुमची फी पूर्ण होईल त्या दिवशी तुम्हाला तुमचं प्रॉफिट आणि तुमचं अकाउंट तुम्ही स्वतः हँडल करू शकता. आणि जर तुम्हाला पुढे अकाउंट माझ्याबरोबर हँडल करायचं असेल तर त्या संदर्भातल्या अटी आणि ज्या काही कंडिशन्स असतील त्या तुम्हाला फॉलो करावे लागतील. त्यामुळे साधारणपणे मी असं समजतो की माझ्याबरोबर ज्यांना काम करायचं आहे त्यांनी एक कोर्स केले पाहिजे, त्यांना बेसिक नॉलेज पाहिजे, त्यांना ॲडव्हान्स नॉलेज पाहिजे, त्यांना सुपर ट्रेडरची दर्जा आपल्याला देता आला पाहिजे शेवटच्या महिन्यामध्ये. आणि एकदा मला असं खात्री पटलं की नाही तुम्ही स्वतः करू शकता, तर मग मात्र मी तुम्हाला स्वातंत्र्यपणे तुमच्या स्वतःच्या ट्रेडिंगसाठी परवानगी देईल. मग मात्र तुम्ही तुमचा मार्ग मोकळा आहे. परंतु जोपर्यंत तुम्ही माझ्या मार्गदर्शनाखाली काम करताय आणि तुम्हाला असं वाटतंय की आपल्याला कोणाच्या तरी मार्गदर्शनाखाली काम करायचंय, तर मात्र तुम्हाला अँजल वनमध्ये माझ्याबरोबर विथ अकाउंट हँडलिंग असं काम करावं लागेल. म्हणजे तुम्ही फी ही तुमच्या अकाउंट हँडलिंगमधूनच आपल्याला कव्हर करता येईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.